प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, इतक्या टक्क्यांनी पगारवाढ होणार, जाणून घ्या सविस्तर. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन किती वाढेल, जाणून घ्या सविस्तर माहिती. आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेसह केंद्रीय सरकारी कर्मचारी आता त्यांच्या पगारात बदल होण्याची वाट पाहत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारीमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत बहुप्रतीक्षित अपडेट मिळाले. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे, असे सांगितले. ही घोषणा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी करण्यात आली होती, परंतु सरकारसाठी आर्थिक परिणामांबद्दल तपशीलवार माहिती उघड करण्यात आली नव्हती. दोन हजार सव्वीस पर्यंत आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती देण्यात आली. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी दोन हजार सव्वीस मध्ये संपत असल्याने दोन हजार पंचवीस मध्ये प्रक्रिया सुरू केल्याने शिफारसी करण्यासाठी आणि अंमलबजावणीपूर्वी आढावा घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आता संभाव्य वेतन सुधारणा आणि वेतनश्रेणीतील बदलांबद्दल अधिक माहितीची वाट पाहत आहे. केंद्र सरकारचे एकोणपन्नास लाखांहून अधिक सेवेत असलेले कर्मचारी आणि सुमारे पासष्ट लाख पेन्शनधारक आहेत. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा मध्ये स्थापन करण्यात आला होता आणि त्याचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपणार आहे. आठवा वेतन आयोग, फिटमेंट फॅक्टर आणि संभाव्य पगारवाढ. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांचा अंदाज आहे की फिटमेंट फॅक्टर दोन अठ्ठावीस ते दोन शहाऐंशी दरम्यान निश्चित केला जाऊ शकतो, म्हणजेच मूळ पगारात चाळीस ते पन्नास टक्के वाढ होईल. तज्ज्ञांच्या मते फिटमेंट फॅक्टर दोन सहा ते दोन पंच्याऐंशी दरम्यान असू शकतो. याचा केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित मूळ वेतन आणि पेन्शन गणनेवर थेट परिणाम होणार आहे. आठवा वेतन आयोग, पगार आणि पेन्शन दोन सहा आणि दोन पंच्याऐंशी दरम्यान फिटमेंट फॅक्टर असल्यास पेन्शन वाढीव्यतिरिक्त मूळ पगारात पंचवीस तीस टक्के वाढ होऊ शकते. एका गणनेनुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सध्याचा पगार वीस हजार रुपये असेल तर नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर तो पगार सेहेचाळीस हजार सहाशे ते सत्तावन्न हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान असू शकतो. याशिवाय किमान मूळ वेतन चाळीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. याशिवाय भत्ते आणि कामगिरीवर आधारित बोनस देखील दिले जातील.
सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या सातव्या वेतन आयोगाच्या आधारे वेतन दिले जाते. प्रस्तावित फिटमेंट फॅक्टर समायोजनाचा त्यांच्या कमाईवर थेट परिणाम होईल. उदाहरणार्थ, जर दोन शून्यवर सेट केले तर मूळ पगार छत्तीस हजार रुपयांपर्यंत वाढू शकतो. ही तब्बल शंभर टक्के वाढ आहे. त्याचप्रमाणे दोन शून्य आठच्या फिटमेंट फॅक्टरमुळे किमान मूळ वेतन सदतीस हजार चारशे चाळीस रुपये होईल. ही एकशे आठ टक्के वाढ दर्शवते. पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल. किमान पेन्शन अठरा हजार सातशे वीस रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग समितीच्या शिफारसी आणि पुढील पाऊल. पुढील पायरी म्हणजे शिफारसींचे मूल्यांकन करण्यासाठी आणि त्यांना अंतिम रूप देण्यासाठी एक समिती स्थापन करणे. समितीने आपले काम पूर्ण केल्यानंतर ती आपले निष्कर्ष केंद्र सरकारला सादर करेल. सरकारी कर्मचाऱ्यांना आधीपासून ही घोषणा अपेक्षित होती, परंतु अहवालानुसार या महिन्याच्या अखेरीस समिती सदस्यांची नावे जाहीर केली जाऊ शकतात. अंमलबजावणीची वेळ ही कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी चिंता आहे. आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णपणे कार्यान्वित होण्याची अपेक्षा आहे. सुधारित वेतन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. तथापि अधिकृत रचना आणि शिफारसी अंतिम होईपर्यंत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पुढील अपडेटसाठी वाट पाहावी लागेल. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा. आठव्या वेतन आयोगाने केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लक्षणीय पगारवाढीचे आश्वासन दिले आहे. दोन शहाऐंशी पर्यंतच्या अपेक्षित फिटमेंट फॅक्टरसह चाळीस पर्यंत पगार वाढ अपेक्षित आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा मिळेल. समिती स्थापनेची प्रक्रिया लवकरच सुरू होऊ शकते आणि कर्मचारी पुढील घोषणांची आतुरतेने वाट पाहत आहे. अंमलबजावणीची तारीख जवळ येत असताना हे बदल कसे अंमलात आणले जातील याबद्दल सरकार अधिक स्पष्टता देईल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.